आणि राहू ती प्यायला त्या सूर्य आणि चंद्रांनी तिला सांगितलं की ते राक्षस आहे, देव नाही. त्यावेळेला त्याचा शिरच्छेद केला. ती स्वरूप जे घेतलेलं ती महालसा.
ती स्त्रीरूपात असून सुद्धा तिला यज्ञोपवीत आहे.
पण एका मूर्तीमध्ये तीन शक्ती असणारं एकच मंदिर हे महालसा आहे.
नेपाळमध्ये गंडकी नदी आहे, तिथे शालिग्राम शिला मिळतात. त्या शालिग्राम शिलापासून बनवलेली आहे ती.
आज ते वेर्णा या गावाला शेकडो वर्षांपूर्वी वरुणापूर अथवा वरेण्यपूर अथवा जुने म्हार्दोळ या नावाने ओळखले जात होते. वर्ष 1543च्या आसपास वेर्ण्यातील महालसा नारायणीची मूळ मूर्ती हिंदूंनी सुरक्षितपणे नव्या म्हार्दोळला आणली.
असं म्हणतात की महालसेनं त्या शांतेरीकडे ती जमीन मागितली.
त्या घंटेला आम्ही पूर्वी असं नाव ठेवलं होतं की न्याय घंटा आहे. आंघोळ केल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये एक फुलांचा हार घालत होते. फुलांचा हार घालून त्याला घंटेच्या खालती ठेवायचं.
मात्याचा मुकुट धरलेला, पायाचं नखसुद्धा सोन्याचंच आहे. पुरातन मूर्ती आहे ती, त्याला आम्ही कांचोळी असं म्हणतो.
गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर हे वर्ष 1959 मध्ये तुरुंगात असताना त्यांना महालसेने स्वप्न दृष्टांत दिला. त्यात देवी म्हणाली, काळजी करू नकोस, तू सुटशील. झालेही तसेच.
पृथ्वीवरच्या सगळ्यात सात्विक स्थळांपैकी एक म्हणजे Goa राज्य. Goa म्हटलं की लगेच आठवतं सन, सँड आणि सी. पण ही गोव्याची खरी ओळख आहे का? जगभरात Goa म्हणजे बीचेस आणि चर्चेस असंच चित्र आहे. पण खरं तर Goa ही आहे विष्णूंचे सहावे अवतार भगवान परशुराम यांनी निर्माण केलेली भूमी. हिंदू धर्माचं चैतन्यमय वैभव. इथे असलेल्या भव्य, सात्विक आणि ऐतिहासिक मंदिरांमधून गोव्याची वास्तविक ओळख स्पष्ट होते. याच दृष्टिकोनातून the HiddenHinduGoa या विशेष व्हिडिओ सिरीजचा हा एक भाग.
नमस्कार, मी विक्रम डोंगरे. आता आपण टेम्पल टाउन ऑफ Goa म्हणून ओळख असलेल्या फोंडा या शहरात आहोत. येथूनच 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या म्हार्दोळ या गावाकडे चला आपण जाऊया. The HiddenHinduGoa या विशेष सिरीजच्या अंतर्गत आज आपण अतिप्राचीन असे MahalsaNarayani मंदिरचे दर्शन घेणार आहोत.
या व्हिडिओतून आपण पाहू मंदिराचा इतिहास, देवीची भक्तांवरील कृपा, मूर्तीची अद्वितीय वैशिष्ट्ये, तसंच मंदिरात वर्षभर चालू असलेले उत्सव. So stay tuned for this divine experience. आम्हाला या मंदिराविषयी खूपच इंटरेस्टिंग फॅक्ट्स मिळाले आहेत, तरी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तर हे आहे भव्यतेचे दैवीय रूप असलेले श्री Mahalsa Narayani मंदिर. माझ्यासोबत मंदिर संस्थानाचे मुख्य पुजारी श्री मदन भट गुरुजी उपस्थित आहेत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार नमस्कार.
गुरुजींनी किमान 55 वर्ष देवीची पूजा उपासना केलेली आहे.
महालसेचा जो उल्लेख आहे हा एक देवी भागवत आणि सह्याद्री खंडामध्ये विशेष करून आपल्याला सापडतो. आणि सांगायचं असं की समुद्रमंथनावेळी मोहिनीचं स्वरूप विष्णू परमात्माने घेतलं आणि ती अमृत वाटण्याकरता देव जिंकले आणि तिने सांगितलं की तुम्ही लाईनशीर बसा, आपण हे अमृत वाटायला येतो. आणि जे याच्यामध्ये राक्षसांना कळलं तर राहू आणि केतू जे होते ते सूर्य आणि चंद्राच्या मध्ये जाऊन बसले. आणि जेव्हा ती मोहिनी ते अमृत वाटण्याकरता राहूच्या तिथं गेली आणि राहू ती प्यायला, त्या सूर्य आणि चंद्रांनी तिला सांगितलं की ते राक्षस आहे, देव नाही. त्या वेळेला त्याचा शिरच्छेद केला. ती स्वरूप जे घेतलेलं ती महालसा. ह्या स्वरूपामध्ये एक हातामध्ये अमृत कुंभ आहे, एका हातामध्ये तलवार आहे आणि एका हातामध्ये त्रिशूल आहे आणि एका हातामध्ये राहूचं लुंड आहे.
सुंदर.
सांगायचं तात्पर्य असं स्वरूप त्या महालसेचं आहे.
तर आता माझ्यासोबत Mahalsa Narayani या संस्थानाचे अध्यक्ष श्री प्रेमानंद कामतजी उपस्थित आहेत. महालसा मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे, पण Mahalsa Narayani असं जे म्हणतो तर त्याच्या मागं काही असं नेमकं कारण?
हा, म्हालसा एक विष्णुरूप मोहिनी रूप आहे, स्त्रीचं मोहिनी रूप आहे. ती स्त्रीरूपात असून सुद्धा तिला यज्ञोपवीत आहे. आता म्हालसा नारायण म्हणत नाही म्हणून तिला Mahalsa Narayani म्हणतात.
बरोबर.
नारायणाचा अवतार आहे आणि म्हालसा आहे म्हणून तिला Mahalsa Narayani असं नाव दिलं आहे.
आणि त्यामुळे इथं शिवशक्ती असल्यामुळे आपण तीन उपचार या देवीला देतो. मूलतः विष्णू परमात्मा म्हणजे विष्णूने मोहिनीचा अवतार घेतल्यामुळे विष्णूच्या जे काय उपचार देतात ते संपूर्ण तिला देतो आम्ही.
अच्छा.
विष्णूने देवीचा अवतार घेतला आहे म्हणून जे देवीला जे उपचार देतात तेही उपचार आम्ही तिला देतो. म्हणजे साडी नेसवणं, ओटी भरणं, हा त्यांना ते उपचार देतो. आणि तिसरा एका हातामध्ये त्रिशूल आहे, ईश्वर शक्ती त्याच्यामध्ये आहे.
अच्छा.
त्यामुळे बिल्वपत्र पण तेही पण घालून आम्ही ईश्वर शक्ती म्हणजे रुद्र म्हणतो. पण एका मूर्तीमध्ये तीन शक्ती असणारं एकच मंदिर हे म्हाळसा आहे.
म्हाळसा देवीचा उल्लेख स्कंद पुराणातील सह्याद्री खंडात आढळतो. त्यात विष्णूचे सहावे अवतार भगवान परशुरामाने देवीचे मंदिर बांधण्याची आज्ञा केली असा उल्लेख आहे. त्याचा इतिहास असा.
नेपाळमध्ये गंडकी नदी आहे, तिथे शालिग्राम शिला मिळतात. त्या शालिग्राम शिलापासून बनवलेली आहे ती मूर्ती.
हो.
आणि ती तिथून ती येऊन पहिल्यांदा नेवासेला गेली.
हां.
नेवासेला आल्यानंतर तिथे अहमदनगरमध्ये त्यांना बाटाबाटी मुसलमान मोगलचं हे आलं राज्य आल्यानंतर तिथून ती शिफ्ट जाऊन बिचोलीला आली.
अच्छा.
बिचोली, गोव्यामध्ये बिचोलीला, तिथे बिचोलीला थोडे दिवस राहिले ती.
हो.
नंतर ती वेर्णाला गेली. वेर्ण्याला लोक राहत होते तिथे. आपल्या वैयक्तिक प्रगतीसाठी त्यांना वाटलं की आम्ही एक यज्ञ करावा, म्हणजे ज्योतिस्तोम म्हणून असं त्यांनी यज्ञ करावा. ते तो करू लागले. ते केल्यानंतर तिथे परशुराम तिथे त्यांना प्रसन्न झाला आणि परशुरामाने त्यांना सांगितलं की माझा इथे मंदिर बांधा.
अच्छा.
आणि ते सांगितल्यावर त्यांनी तिथे इथे मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर जागा जी आहे तो चांगल्या समृद्धीने भरलेला होता आणि लोक सगळे आनंदात होते. एकदा ते परशुरामाचा उत्सव करीत होता. ते उत्सव साजरा करताना तिथे एक चंडासू नावाचा राक्षस आला आणि तो त्यांना त्रास करू लागला, तो त्यांना पिटावू लागला. तेव्हा त्याने सर्वांनी परशुरामाचा दावा केला. परशुराम प्रसन्न झाला आणि परशुराम प्रसन्न होऊन त्यांना सांगितलं की इथे एक देवी वास करीत आहे, सो त्या देवीचे तुम्ही 24 नावे घेऊन जप करायला पाहिजे आणि तिची पूजा करायला पाहिजे, तरच ती तुम्हाला प्रसन्न होईल.
अच्छा.
सो ही म्हाळसा देवी. सो त्याप्रमाणे ते त्यांनी जप आणि पूजा केली आणि त्यानंतर ती प्रसन्न झाली. आणि ती प्रसन्न झाल्यावर त्यांनी त्याचे गाराणे ऐकल्यानंतर त्यांनी चंडासुराचा वध केला आणि तो चंडासुराचा वध करून त्याने ते हातामध्ये मुंडकी आणलेली आहे.
आज ते वेर्णा या गावाला शेकडो वर्षांपूर्वी वरुणापूर अथवा वरेण्यपूर अथवा जुने Mhardol या नावाने ओळखले जात होते. येथील हे महालसेचे मंदिर हजारो हिंदूंच्या श्रद्धेचे स्थान होते. पुढे 1510 मध्ये पोर्तुगीज गोव्यात घुसले. येथील हिंदूंवर अधिराज्य गाजवायचे असेल तर त्यांची श्रद्धा केंद्रे, त्यांची देवळे नष्ट केली पाहिजेत हे जेसुइट मिशनरी पोर्तुगीजांनी ओळखले. त्यांनी लगेचच देवळे पाडण्यास आणि हिंदूंचे धर्मांतर करण्यास आरंभले. पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी पोर्तुगालला पाठवलेल्या पत्रांच्या ऐतिहासिक दस्तावेजातून हे स्पष्ट होते.
वर्ष 1543च्या आसपास वेर्ण्यातील म्हालसा नारायणीची मूळ मूर्ती हिंदूंनी सुरक्षितपणे नव्या म्हार्दोळला आणली. पुढे साधारण 1560 मध्ये येथे देवीचे भव्य मंदिर उभारण्यात आले. आज जुने म्हार्दोळ म्हणजेच वेर्णा आणि नवे म्हार्दोळ अशा दोन्ही ठिकाणी देवीची मंदिरे आहेत. या व्हिडिओत आपण म्हार्दोळ येथील मंदिराची माहिती घेणार आहोत.
इथं दोन मंदिर आहे, एक सांतेरीचं मंदिर आणि एक महालसा मंदिर. ही महालसा जी आहे ही नंतर इथं मंदिर आलं. आधी इथं सांतेरीचं मंदिर होतं आणि इकडची ती ग्रामदेवी. असं म्हणतात की महालसेनं त्या शांतेरीकडे ती जमीन मागितली. त्यानंतर तिने त्याला रिक्वेस्ट केली की आपल्याला इथं राहायला जागा दे, आणि त्यामुळे सांतेरीच्या डाव्या साईडला हे महालसेचं मंदिर एवढं मोठं भव्य मंदिर आहे. त्यानंतर ते मंदिर झाल्यानंतर तिने तिला परत शब्द दिला आहे की जरी मी इथं असेल तर तुझी पूजा आधी होईल, त्यानंतर मग माझी होईल. त्यामुळे इथं म्हार्दोळला सांतेरी Mahalsa Narayani प्रसन्न असं आम्ही लिहितो.
आजही सांतेरी देवीचा मान प्रथम आहे. भाविक मंदिरात आल्यावर आधी सांतेरी देवीचे दर्शन घेतात आणि त्यानंतर महालसेचे. गोव्यातल्या अन्य मंदिरांच्या तुलनेमध्ये इथलं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इकडे एक घंटा आहे, ऐतिहासिक घंटा. साधारण 500 वर्षांचा इतिहास आहे असं आमच्या वाचनात आलं. तर ह्याच्याविषयी काय ते नेमकं आहे त्याच्याविषयी सांगू शकता?
त्या घंटेला आम्ही पूर्वी असं नाव ठेवलं होतं की न्याय घंटा आहे, न्याय घंटा. आणि ती न्याय घंटा पूर्वीपासून अशी प्रचलित हे होती, रीत होती की त्याच्या घंटेच्या खालती राहून जो गुन्हेगार आहे त्याने सत्य बोलायला पाहिजे, खोटे बोलले तर त्याचे परिणाम वेगळे होतात.
हो.
म्हणून ही जी होती प्रथा होती ती पूर्वीपासून चालू होती प्रत्येक वर्षापासून. आणि नंतर पोर्तुगीज सरकार आलं आणि पोर्तुगीज सरकारने ती ही न्यायव्यवस्था अंमलात आणली आणि ती त्यांना तिथे न्याय मिळू शकतो असं तऱ्हेने त्याने लिखित स्वरूपात त्याने लिहिलं आणि त्याप्रमाणे ते तिथे न्यायव्यवस्था करू लागले. म्हाळसा देवळामध्ये घंटेच्या खाली न्याय देऊ लागले.
अच्छा.
त्याची प्रथा अशी होती की जो गुन्हेगार आहे, म्हणजे कोणाला तिथे आरोपीला आहे, त्याला काहीतरी बोलायचं आहे, सत्य घटना सांगायची आहे, त्याने पहिल्यांदा अशी रीत होती की त्याने पहिल्यांदा तळीमध्ये जायचे, आंघोळ करायची.
आरोपी म्हणून आणलं.
आंघोळ केल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये एक फुलांचा हार घालत होते.
अच्छा.
फुलांचा हार घालून त्याला घंटेच्या खालती ठेवायचं आणि तो ठेवल्यानंतर सर्व लोक जमलेले असायचे, त्यांचे सरकारी लोक आणि ते त्यांना विचारायचे, आता जी घटना घडली आहे त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे, हे सत्य आहे का खोटं आहे? त्याने ते सत्य आहे ते सत्य सांगितलं, तो सुटला.
अच्छा.
नाहीतर काहीतरी खोटी शपथ घेतली तर त्याचा परिणाम त्याला नंतर होऊ शकतो आणि झालेला आहे असं लोकांनी बघितलं आहे. किंवा असा लोकांना आहे की तो माणूस सत्य लपून खोटं तर काय बोलला तो भ्रमिष्ठासारखा होतो, असा अनुभव पुष्कळ लोकांना आलेला आहे.
पोर्तुगीज काळात अशा प्रकारे न्यायनिवाडा केला जाई या दस्तावेजांच्या नोंदी तिसवाडी नगरपालिकेत आहेत अशी माहिती आम्हाला तज्ज्ञांकडून मिळाली. प्रत्येक रविवारी म्हालसा देवीची पालखी सायंकाळी 6 वाजता तर सांतेरी देवीची पालखी प्रत्येक पंचमीला असते. गुढीपाडव्याला देवीला शतकलशा अभिषेक म्हणजेच 100 कलशांनी अभिषेक केला जातो. रामनवमीला रामजन्मोत्सव, अक्षय्य तृतीयेला विजय रथोत्सव तर श्रावणात देवीची महाअनुष्ठाने असतात. श्रावणात सोन्याच्या पालखीची मिरवणूक असते. मंदिरात नवरात्रोत्सव 20 दिवस साजरा केला जातो. नवरात्रात मूळ नक्षत्राला कांचोळी नावाच्या संपूर्ण सोन्याने बनवलेल्या अतिशय पुरातन मूर्तीचे पूजन केले जाते.
मात्याचा मुकुट धरलेला, पायाचं नखसुद्धा सोन्याचंच आहे. पुरातन मूर्ती आहे ती, त्याला आम्ही कांचोळी असं म्हणतो. आणि ह्या नवरात्राच्या मूळ नक्षत्राला ती मखरामध्ये मध्ये बसते आणि त्यामुळे त्या मूळ नक्षत्राला तीन मूर्ती बसतात. दोन म्हणजे नित्याची उत्सवाची मूर्ती एक आणि शांतिरीची मूर्ती आणि ती कांचोळी, असे ती त्रिमूर्ती दर्शन. त्या दिवशी मखर जी असते त्या मखरामध्ये पंचमूर्ती, 5 मूर्ती बसलेल्या असतात. तो मूर्ती पंचमूर्ती दर्शन आपण घेऊ शकतो. त्यानंतर दसऱ्याला सीमोल्लंघनाला इथं ही मल्हारी म्हाळसा, मल्हाराचं एक मंदिर आहे आणि ते ह्या पंचायतांमध्ये येतं म्हाळसेच्या. म्हाळसा, चतुष्षष्टी योगिनी, कालभैरव, दाड आणि मल्हार असं म्हाळसेचं पंचायत आहे. सीमोल्लंघनाला तिथं भेटीला पालखी घेऊन जाते. आणि त्यानंतर त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आपल्या इथं देवीचं अंगात वारं येतं आणि ते पौर्णिमा ते पंचमीपर्यंत कौल म्हणजे देवीचा आशीर्वाद, इथं कौल घेण्याची पद्धत आहे गोव्याला. तो कौल करार इथं 5 दिवस असतो पंचमीपर्यंत.
कार्तिक वद्य प्रतिपदा आणि द्वितीया या दिवशी लक्ष दीपोत्सव साजरा केला जातो. गुरुजी, आपण आता स्वतः इकडं अनेक दशक इथं सेवारत आहात, देवीची सेवा करत आहात, तर या कालावधीमध्ये आपल्याला प्रत्यक्ष देवीकडून असे काही अनुभव, अनुभूती असतील?
हा, की माझं जेव्हा शिक्षण कंप्लीट झालं, मी काय करावं हाही एक प्रश्न होता. आम्ही 5 भाऊ, पण देवीच्या अनुग्रहाने मला वडील म्हणाले की तू पुढं चालव.
पण आज मितीपर्यंत तरीपर्यंत मला काही कमी नाही ह्या देवीच्या अनुग्रहाने. आणि लोक जी येतात ती भक्तिभावाने येतात. आपण देवीकडे जे काही मागतो ते आज मितीपर्यंत देवीने कामं सिद्ध करून दिलेली आहे. यामुळे एक विशेष आनंद प्राप्त होतो. त्यामुळे त्या चौकावरती थांबून आपण जे काही लोकांचं मागणं मागतो तीच देवी सिद्ध करून देते. याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे आहे का असं.
महालसेची एक ऐतिहासिक अनुभूती अशी. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर हे वर्ष 1959 मध्ये तुरुंगात असताना त्यांना महालसेने स्वप्न दृष्टांत दिला. त्यात देवी म्हणाली, काळजी करू नकोस, तू सुटशील. झालेही तसेच. त्यामुळे त्यांची देवीवर अपार श्रद्धा होती.
कोजागीरचं उत्सवाचं यजमानपद मी 48 वर्ष भूषवत आहे. माझे आजोबा गोव्याचे पहिले मुख्यमंत्री श्री दयानंद बालकृष्ण बांदोडकर यांनी कोजागीरची पौर्णिमाचा जो उत्सव इथे सुरू केला होता, तो उत्सव मी देवीच्या कृपेने पुढे नेत आहे. भाऊसाहेबांची देवीवर खूपच श्रद्धा होती.
आपल्या मंदिराच्या बाहेरच फॉरेन टुरिस्ट not allowed अशा प्रकारची एक पाटी लावलेली आहे, तर त्याच्याविषयी आमच्या दर्शकांना सांगा.
फॉरेन टुरिस्ट, पर्यटक जे येतात ते पूर्वी आमच्या म्हाळसा टेम्पलमध्ये एक त्यांची टुरिस्ट बस यायची आणि त्या बसमध्ये 25-25, 30-30 लोक यायचे आणि आत जाताना त्यांची ते चप्पल असे, बॅग असते, ते त्याच्यामध्ये ते बॅगामध्ये टाकत टेम्पलमध्ये नेत होते. ते असे पुष्कळ आम्हाला गोष्टी आढळल्या, संशयास्पद गोष्टी आढळल्या. आणि आम्हाला असं वाटलं की ह्या जे टुरिस्ट येतात, गोव्यामध्ये येतात, त्या टुरिस्टना आमच्या हिंदू धर्माबद्दल काही ज्ञात नाही, ज्ञान नाही, संस्कृतीचे माहीत नाही, त्यांना कल्चर माहीत नाही. सो त्याच्यामुळे हे असं घडाव हे त्यांना त्यांना असं होतं त्यांच्याकडून चुका अशा. आणि वरती आल्यानंतर, देवळात आल्यानंतर ते कदाचित मोस्ट करून असं करून कदाचित एक एकदा त्यांची आम्हाला माहीत नसते, कारण ते मांसाहार करून आलेले आहेत का, आंघोळ करून आलेले आहेत का, कदाचित त्यांची महिलांची मासिक पाळी असून सुद्धा येऊ शकतात. अशा पुष्कळ गोष्टी घडू शकतात.
बरोबर.
देवळात बसतात, मध्येच उठतात, मध्येच मोठ्याने बोलतात, म्हणजे त्याला ते एक करमणुकीचे वातावरण वाटते. म्हणजे देव म्हणजे त्यांना करमणुकीचे एक एक पर्यटन क्षेत्र असे वाटतं, काहीतरी वाटतं. ते देव म्हणून त्याच्यामध्ये काही हे बघत नाही, ते
म्हणजे जी भक्ती पाहिजे तो भाग नाही.
नाही, अजिबात त्यांच्यामध्ये नाही.
बरोबर.
म्हणून हे असं झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ह्यांचं इथे टुरिस्टला इथे बंदी घातलं तर चांगलं होईल, म्हणून याचा विचार महाजनाने सर्वांनी करून याच्यामध्ये ठराव घेतला आणि ठरावात असं केलं की त्यांना अनुमती आत जायला द्यायची नाही, असा ठराव घेतला.
अच्छा. साधारण किती वर्षांपासून?
पुष्कळ झाला, एक आता एक 20-25 तरी वर्ष झाले असा ठराव घेतलेला आहे.
बरं. अच्छा.
दुसरा म्हणजे त्यांचा ड्रेस कोड सुद्धा नसतो, त्यांचा आत आलेल्यांचा ड्रेस कोड सुद्धा नसतो.
हो. एक्झॅक्टली.
फोंडा तालुक्यातील Mhardol येथे असलेले हे मंदिर पणजी फोंडा या रस्त्यावर आहे. पणजीपासून 22 किलोमीटर तर मडगावपासून 24 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मंदिराला भेट देण्यासाठी खासगी बस अथवा टॅक्सीद्वारे तुम्ही येथे पोचू शकता. Mhardol बस स्टँडपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर हे मंदिर आहे. गोव्याला तुम्ही रेल्वेने येणार असाल तर करमळी रेल्वे स्टेशन तुमच्यासाठी अधिक उपयुक्त आहे. तेथून हे मंदिर केवळ 13 किलोमीटरवर आहे. विमानाने येणार असल्यास दाबोलीम एअरपोर्टपासून 20 किलोमीटर तर मोपा एअरपोर्टपासून 51 किलोमीटरवर Mhardol गाव आहे. मंदिर परिसरात पार्किंगची चांगली व्यवस्था आहे. निवासासाठी येथे AC आणि नॉन AC खोल्या अल्पदरात उपलब्ध आहेत. तसेच मंदिराच्या प्रांगणातच प्रसाद महाप्रसादाची उत्तम व्यवस्था आहे.
या व्हिडिओतून आपणास लक्षात आले असेल की नोव्हेंबर टू फेब्रुवारी या टुरिस्ट सीझनमध्येच गोव्यात यायला हवे असे नाही. गोव्यातील ऐतिहासिक देवळातील सर्वांग सुंदर असे उत्सव पाहायचे असतील, अनुभवायचे असतील तर येथे केव्हाही या. लक्षात घ्या, गोव्यातील हिंदू संस्कृतीचे दर्शन हेच गोव्याचे खरे दर्शन. धन्यवाद, नमस्कार. Mahalsa Narayaniच्या या व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक शेअर करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.